आता तयारी करायला घेतली जस.
सो इथे रोज देवीचा लुक
कोण करते?
का मीच करतो.
चेंज करतात. सो आता फायनली लुक चेंज झालेला आहे. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज पाचवा दिवस ना, पाचवा दिवस आहे. व्हाईट कलर आहे आणि आम्ही चाललो आहे आता अंबरनाथला. मी रेडी आहे आणि मम्मीची तयारी.
पहिले आडिवलीला चालल्या.
पहिले आडिवलीला जायचं आहे. आम्ही चाललोय आडिवलीला, तिथून जाऊ अंबरनाथला.
होईल तावरा. माझी हेअरस्टाईल बघ कच्ची कच्ची हेअरस्टाईल माझी दिसते का बघ, कशी बघ ना,
काय इकडून दाखवतो तुम्हाला.
चांगली वाटते का बघ, नाही तर लगे ठेवायला.
मस्त. कसं पण
असा पण मोत्यांचा हार बिजा केले हे बघ,
मोत्याचा हार पाहिजे, मोत्याचा हार.
डायमंडच्या बांगड्या पाहिजेत, बांगड्या.
<laughs> बायांचा मान वाढायला लागले, अपेक्षा वाढायला लागल्या काय?
Demand demand डिमांड.
हम्म
किती बायांचं गाणी आलं हा, मग डिमांड वाढलंच ना मोठे बायांचा.
हो ना. <laughs> सो चला आम्हाला जायचंय आधी आडिवलीला जाऊ, नंतर अंबरनाथला जाऊ, जर पॉसिबल झालं तर, कारण ट्रॅफिक वगैरे पण आहे. सो बघूया. आणि दर्पण राऊत आलेला आहे. दर्पण कसा आहेस?
मस्त आहे.
दर्पण चॉकलेट्स घेऊन आलाय. अरे बाबा चला, मी आलो. मी तुम्हाला दाखवतो दीदीची तयारी किती बाकी आहे. बाबा या काय पसारा दी दाखवू का रूम मध्ये? सो आम्ही पोहोचलो आता इकडे लोकेशन वर.
पाहतो आपण आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घेणाऱ्या आणि आपल्या या आगरी समाजाची आन बान शान आणि जिने प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं त्या अक्कासाहेबांचं या ठिकाणी आगमन होतंय. त्यांचं मी शब्द सुखी सागर.
सो आम्ही पोहोचलो लोकेशन वर इथे.
आपल्या आगरी समाजाची आनबान शान आणि ज्यांना नेहमीच आपण प्राधान्य दिले ते अक्कासाहेब यांच्या या ठिकाणी आगमन झालं. त्याचबरोबर नीता पाटील मॅडम आणि विक्रमदादा पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतोय. त्यांचा आई एकविरा महिला बचत गट व राहुलदादा पाटील फाउंडेशन यांच्या त्यांचं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. मानाची शाल आणि या
आपल्या आगरी कोळ्यांची आन बान शान अक्का ताईचं स्वागत झालं भाऊ. ताली तर वाजली पाहिजे, काय बोलताय?
जरा जोरदार टाळी, त्यांचं स्वागत करूया.
टाळ्यांचा आवाज आहे, आपण टाळ्या वाजवणार, आपण एक बक्षीस ठेवणार आहोत. ज्यांची जोरात जोरात ज्यांची जोरात तशी अजून जोरात, अजून जोरात आवाज आहे.
पुढचा सन्मान विक्रांतजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान सुद्धा करण्यात येईल. आपण पुढे विक्रांत साहेबांचा सन्मान आपण करा.
नाही नथ कोणालाच लागत नाही. आजच्या नथेची मानकरी कोमल,
थोडं शांत राहा.
आजच्या नथेची मानकरी कोमल राठोड.
कोमलजी आइए. हा, नसेल अनुभव तर आमचे विक्रम दादांचा ब्लॉग बघा. चिठ्ठी त्याचं नाव आहे मानसी शिंदे, कुपन नंबर एकशे वीस, कुपन नंबर एकशे तेहतीस आणि नाव आहे दीपाली गोलतांडे.
काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बाप फिरायला मोटार.
ये मोटारीचे नानन माझ्या पाया धायल्या गार.
सो गाईज, आता आम्ही निघालो तिकडून आडिवलीवरून आणि आता चाललो नारिवलीला. अंबरनाथचा प्लॅन आज पण कॅन्सल झाला, तिकडे जाता नाही आलं. आता आ- आडिवली आणि आता तिथून चाललो नारिवलीला आणि सोबत आता जॉईन झाला आहे भाऊ.
हाय.
सो चला आता तिकडे तिकडे पण थोडा वेळ लेट होईल आणि मग जाऊ घरी. आज
टायमिंग आवरा लवकरचा ठेवले तर ऍडजस्ट होत नाही.
सो बारा वाजे पण पाहिजे होत्या मग.
बारा वाजेपर्यंत तरी ठीक होता तो. मग लोक एवढा खर्च करताना कसं काय मजा येते त्यांना.
लाच्या दिवशी आहेत गे.
हम्म.
बिचार नाचून पण थकतात मम्मी.
नाच मग नाचून थकतान, किती नाचतान, पण दुसऱ्या लोकांचं
सहा वाजल्यापासून येतात ना नाचायला.
सहा वाजता चालू होता ना.
मग
दिशे उजेरी कोणी येतं का? हो हो हो.
<laughs> चार माणसां बोलेल नाटका अटकतील कोणी.
नाही, मग सहा वाजल्यापासून कोणची स्वयंपाक कोणचं तयारी आण.
एक दोन तीन चार, बरोबर चार माणसं.
तू अर्धा का
ईशा टाकतं का?
एक दोन पायल तीन मम्मी चार, दिली चार माणसं ना.
हनुमान मंदिराच्या बघ.
लेफ्ट ना.
हा
हॉटेल निसर्गाला जेवायचं आपण.
हो, मला दीदीच्या जीपेचा पासवर्ड माहिती पडलाय.
हा, हनुमान मंदिराच्या. अरे तो तिथं दांड्या आहेत ना रे, दांड्या आहेत ना,
आपण हॉटेल निसर्गाला, आपण ताजला जाऊ. नाही, ताजला नको, थोडा बॅलन्स
म्हणजे
म्हणून तो तिथं थांब.
नसेल.
अकाउंटला पैसे पण.
हां, थोडा बॅलन्स बिन नसेल.
इकडच्या पाठशा पाठशाचा.
सो आम्ही पोचलो आता नारिवलीला. इकडे पण गरबा आहे. अक्का माऊली चला,
चला म्हणजे बसायला आले आता.
बसल नाही, भूक लागली आता म्हणा.
कशी आहे? बरी आहे ना पाटील? या चला.
कशात इकडे बघ. हे दीदी पळाली.
ए दीदी बरी बघ. काय कर ऐकर.
हाय कर.
आपण त्यांना सन्मानित करणार आहोत. प्रथम आपण मी मान्य श्री राम करायचंय.
सुरुवात आहे ना, आपण ऐका ना, उखाण्याची सुरुवात आपण चैतालीताईकडूनच करून घेऊया ना. चला या ताई या. नाही नाही चिटिंग नाही, तुझं लग्न झालंय मग तू नको सांगू. या, पहिला उखाणा चैतालीताई घेतील. सो मला इथे बोलवलं, माझा मान सन्मान केला याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी मान आभार मानतो. आणि कदाचित आम्ही डिस्टर्ब केलं तुम्हाला, तुम्ही मस्त नाचत होतात, आम्ही येताना बघितलं खूप छान नाचत होते सगळे आपापल्या धुंदीत आणि एन्जॉय करत होते सगळे. स्वतः मनोरंजन म्हण म्हणेन की आम्ही काही बोलून तुमचा टाइमपास करण्यापेक्षा तुम्ही नाचा, त्यात तुम्हाला जास्त मजा येईल. का नको त्यांची मान हल्ली नको म्हणून. <laughs> नाही नाही, खूप छान नाचत होतात तुम्ही. <laughs> नाही, नाचायला नको सध्या. मम्मीची पण तब्येत खराब आहे, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेलच. तरी पण म्हटलं कसं कोणी बोलवतंय आणि आपण गेलो नाही तर मग त्यांना पण खराब वाटतं, त्यांना असं वाटतं की भाव खातात येत नाही. पण आम्हाला रोज इकडे तिकडे जावं लागतं, आमची पण धावपळ होते. तरी मम्मी येते. सो तू आम्ही येतोय तुमच्यासाठी कारण तुमचा पण सपोर्ट असतो आम्हाला, असाच सपोर्ट तुमचा कायम राहू दे. आणि आता तब्येत बरी नाही, मम्मी नाचणार नाही, पण मम्मी मम्मीला सांगतो की एक उखाणा घे म्हणून. आणि इथे जी लहान मुलं बसली आहेत त्यांच्या मागे
गाणं लाव, त्यापेक्षा नाचतील मस्त.
नाही, ते नाचतील, ते नाचतीलच, पण इथून तुम्ही पण आता ज्यांचं ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी पण जर उखाणा घेतला तर आम्हाला पण बरं वाटेल. चालेल ना?
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आई काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागताना सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग. अरे हात में गजरा फुल का हार.
सो आम्ही निघालो इथून आणि
तुला तुमचं झालं.
अरे काय मी स्पेशल
आम्ही रस्त्याला आम्हाला आमची मावशी काकू बाय भेटलेली आहे, धवलारीन बाय.
कार्यक्रमा असं धंदा कार्यक्रमासाठीच लोढामध्ये नीलच्याला कार्यक्रम होता.
कुठे गेलते? हा का? हा का?
तुला कोण आवाज दिला एवढं फास्ट बोला काय ताई?
मला दिसलं बाईलाच
मला दिसली तू.
ओळखली ना? यो, अरे तरी अंजली ताई बोली.
आवाज.
सो आम्ही आता आलो डोंबिवलीमध्ये.
हा, दरवर्षी का?
हो, एवढेच मोठे, एवढेच असतात.
हा?
दरवर्षी.
दरवर्षी एवढे मोठे असतात.
दरवर्षी का?
अजून मेकअप बाकी आहे.
हा हा, आता तयारी करायला घेतली जस.
सो इथे रोज देवीचा लुक
कोण करते?
हा, मीच करतो.
चेंज करतात.
हा ना.
हा.
बाबा बाबा बाई.
सो इथे आता आज देवीचा महाकाली रूप महाकाली रूप करणार आहेत. हे अभिषेक दादा आहेत, अभिषेक देसाई. यांच्या घरी घरगुती मूर्ती बसवतात आणि रोज देवीचा लुक चेंज करतात. मी थोड्या वेळाने तुम्हाला कालचे परवा दिवशीचे फोटो पण दाखवतो. नाही बघा, आता महाकालीचं रूप करायला खाली दगडाचं सगळं बनवायचं आहे.
थांब ना एक सेकंड, कसं करायचं? ते ज- जसं नायलॉनचं असतं तसं नाही
सो इथे आता देवीचं लुक चेंज करताना आता जो महाकाली लुक करायचा आहे त्याच्यामध्ये बघा केस पण नवीन आहेत, ते केस पण लावतोय दादा.
हात लावून. हा.
सो आता फायनली लुक चेंज झालेला आहे. हा बघा, आधी थोडा वेगळा लुक होता, आता महाकालीचा लुक आहे. हा असा रोज वेगवेगळा लुक असतो, दादा रोज वेगवेगळा लुक बनवतो. शंकराचा कधी होता?
ग्रेला राखाडी कलर तिसरा दिवस.
राखाडी. अच्छा, तिसऱ्या दिवशी शंकराचा लुक होता, महाकाल केलेला.
महाकाल गेला होता.
माझ्याकडे काही फोटोज आहेत, मी ते फोटोज पण तुम्हाला दाखवतो बघा.
परवा आम्ही एकविरा करणार आहोत.
परवा
बोटीवरची एकविरा.
परवा म्हणजे दहा तारखेला, दहा तारखेला निळ्या रंगाच्या दिवशी एकविराईचं रूप बनवणार आहेत.
हा, निळा रंग रूप बनवणार.